जल है तो जीवन है. पाणी फक्त शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी नसून हेल्थसाठीही फायदेशीर ठरते. पण शरीराला पुरेसं पाणी नाही मिळालं तर खराब पचन, चक्कर येणे, घाम फुटणे, ब्लॅडर इन्फेक्शन, सांधेदुखी, कॉन्स्टिपेशन, अशक्तपणा यासह इतर समस्या उद्भवू शकतात. शरीराच्या प्रत्येक अवयवाला योग्यरित्या कार्य करण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज असते. पण बऱ्याचदा लोकांना दिवसात किती पाणी प्यायला हवे याबद्दल शंका असते. उन्हाळ्यात कोणत्या वेळी नेमकं किती पाणी प्यावं पाहूयात. नंबर एक, सकाळी उठल्यानंतर. नंबर दोन, व्यायामानंतर. नंबर तीन, आंघोळ करण्यापूर्वी. नंबर चार, रात्री झोपण्यापूर्वी. नंबर पाच, आजारी पडल्यानंतर पाणी अधिक प्यायला हवं. आता आपण कधी पाणी प्यावं हे पाहिलं. आता योग्य वेळी पाणी पिण्याचे फायदे पाहूयात. पोषण तज्ज्ञांच्या मते सकाळी पाणी प्यायल्याने अंतर्गत अवयव सक्रिय होतात. बऱ्याचदा व्यायामानंतर हृदयाचे ठोके वाढतात. ते ठोके सामान्य करण्यास पाणी मदत करते. शिवाय आंघोळ करण्यापूर्वी पाणी प्यायल्याने ब्लड प्रेशर कमी होते. मुख्य म्हणजे थकवा आणि आजारपणात पाणी शरीराला रिचार्ज आणि हायड्रेट ठेवते.